आज आपण एका अशा अद्भुत स्थळाविषयी माहिती घेणार आहोत, जे केवळ महाराष्ट्राच्याच नव्हे तर संपूर्ण भारताच्या पर्यटन नकाशावर एक खास ओळख घेऊन उभे आहे. आपण बोलत आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्याचे प्रवेशद्वार असलेल्या सावंतवाडीजवळच्या एका छोट्याशा गावात केसरी फणसवडे, दानोली येथील KSR global एक्वैरियमबद्दल. कोकण म्हटलं की डोळ्यासमोर येतो निसर्ग, समुद्रकिनारा आणि हिरवीगार वनराई. पण या निसर्गरम्य भूमीत KSR global एक्वैरियमने एका जल अद्भुत ॲक्वा वंडर जगाची निर्मिती केली आहे. हे केवळ एक एक्वैरियम नाही, तर भारतातील पहिले फिश थीम पार्क आहे. या थीम पार्कची मुख्य इमारत दोन मजली असून आत प्रवेश करताच आपण एका वेगळ्याच शांत आणि सुंदर जगात पोहोचतो. हे एक्वैरियम जगातील जलचर जैवविविधतेचे एक छोटेसे प्रतिनिधित्व करते. इथे माशांच्या नैसर्गिक अधिवासावर आधारित विभाग तयार केले आहेत, जसे की जंगल एक्वैरियम आणि ॲमेझॉन एक्वैरियम. इथे तुम्हाला गोड्या पाण्याचे, खाऱ्या पाण्याचे आणि खाडीतील असे विविध जलचर एकाच ठिकाणी पाहायला मिळतात. विशेष म्हणजे KSRमध्ये जगातील अनेक दुर्मिळ आणि आकर्षक प्रजाती आहेत. तुम्ही इथे भयानक दिसणारे लाल पोटाचे पिरान्हा, अटलांटिक महासागरातील लांबसडक मोरे ईल, इंडो पॅसिफिकमधील बूरफिश, विविध प्रकारचे शार्क आणि स्टिंगरे यांचा जवळून अनुभव घेऊ शकता. पण या सगळ्यामध्ये सर्वात खास आणि अविस्मरणीय अनुभव म्हणजे स्टारफिश. स्टारफिश. इथे पर्यटकांना स्टारफिशला केवळ बघण्याचीच नाही, तर त्यांना हाताने स्पर्श करण्याची संधी मिळते, ज्यामुळे हा अनुभव अधिक रोमांचक बनतो. KSR global एक्वैरियम हे केवळ माशांच्या अद्भुत जगापुरते मर्यादित नाही. थीम पार्कच्या संकल्पनेनुसार इथे कुटुंबातील प्रत्येक सदस्यासाठी काहीतरी खास आहे. याच परिसरात एक सुंदर आणि रंगीबेरंगी पक्षी उद्यान, बर्ड पार्क आहे. इथे विविध प्रजातीचे पोपट, लव्ह बर्ड्स आणि पॉकेट मंकी यांसारखे आकर्षक प्राणी पाहायला मिळतात, जे लहानग्यांसाठी मोठे आकर्षण ठरतात. सर्वात महत्त्वाचे म्हणजे साहसी पर्यटकांसाठी इथे अनेक ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीज उपलब्ध आहेत. कृत्रिम धबधबा, रिव्हर क्रॉसिंग, गो कार्टिंग आणि सर्वात थरारक म्हणजे स्काय सायकलिंग. हे सर्व उपक्रम तुमच्या कोकण भेटीला एक वेगळीच मजा देतात आणि तुमचे मनोरंजन करतात. सावंतवाडी शहरापासून अंदाजे 16 किलोमीटर अंतरावर असलेले हे ठिकाण केवळ एक पर्यटन स्थळ नसून ते जैवविविधता जपण्याचे आणि त्याबद्दल जागरूकता निर्माण करण्याचे एक केंद्र आहे. या प्रकल्पामुळे स्थानिक पातळीवर पर्यटनाला आणि रोजगाराला मोठा हातभार लागला आहे. KSR global एक्वैरियम हे नैसर्गिक सौंदर्याने नटलेल्या सिंधुदुर्गाला एक आधुनिक, माहितीपूर्ण आणि साहसी आयाम देते. तुम्ही जेव्हा कधी कोकणच्या प्रवासाला जाल, तेव्हा मुंबई गोवा महामार्गापासून थोडे आतमध्ये असलेल्या या अद्भुत स्थळाला भेट दिल्याशिवाय तुमचा प्रवास पूर्ण होणार नाही.
तर ज्ञान, साहस, निसर्गरम्यता आणि जल अद्भुत अशा चार प्रमुख गोष्टींचा संगम अनुभवण्यासाठी एकदा तरी KSR global एक्वैरियमला भेट द्या. धन्यवाद.